नमस्कार, सिविंग टू ऑल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत प्लीटेड डिझाईन लुक. इथे मी कप टाकलेला आहे प्लेट्स टाकण्याआधी, त्यामुळे ज्यामुळे शेप चांगला दिसायला हवा. आता मी क्लॉथ घेताना आपण सेवन्टी सेंटीमीटरचा जो कपडा असतो आपला ब्लाऊजचा तो घेत आहे. तर आधी आपण बघून घेऊया की आपल्याला किती कापड लागणार आहे आपल्या चेस्ट साईजप्रमाणे. मी इथे एकदा प्लीट्स अरेंज करून बघते की व्यवस्थित अरेंज होतात का. तर तुम्हाला मी दाखवते की कसं लक्षात येईल तुम्हाला की तेवढ्या कापडमध्ये तुमचा ब्लाऊज बसणार की नाही. थर्टी फोर स्लाई साईजचा जर असेल तर तुम्हाला सेवन्टी सेंटीमीटरमध्ये पण होऊन जाईल, परंतु त्यापेक्षा जास्त लाग असेल साईज तर त्यानुसार आपल्याला कापड हा जास्त लागणार आहे. तर आपण आधी प्लेट्स घेऊन बघून घेऊया की आपल्याला हा कापड किती लागू शकतो, कुठे वाढवावा लागेल. तर इथे मी प्लेट्स घेऊन बघते आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी मोटिवेट करा. बघा, तुम्हाला दिसते आहे की मी प्लीट्स घेते आहे तर साईडला खाली अस्तरचा भाग दिसते आहे, तर तसा दिसायला नको, तसा दिसल्यास माझी प्लीट्स चुकते. म्हणून त्यामुळे मी आता काय करणार की कापड वरच्या बाजूला पाच इंच एक्स्ट्रा बाहेर काढून घेईल. हा वरचा जो कापड आहे हा पाच इंच एक्स्ट्रा वरती सोडून देईल मी. आता परत मी प्लीट्स घेणे सुरू करेल. प्लीट्स घेत घेत गेल्या तशा तशा तुम्ही टाचपिननी पिनअप करून ठेवून द्यायच्या, ज्यामुळे आपल्या प्लीट्स इकडे तिकडे मूव्ह होणार नाही आणि व्यवस्थित आपल्या प्लीट्स येणार. आणि प्लीट्स घेताना आर्महोलच्या दिशेने आणि वेस्टच्या दिशेने आपण प्लीट्स घेत आहोत, स्ट्रेट प्लीट्स घेत नाही आहोत, सरळ प्लीट्स नाही घेता घेणार आहोत आपण. आर्महोलच्या दिशेने आणि खाली कंबरेच्या दिशेने आपण प्लीट्स घेत आहोत, म्हणजे आपल्याला व्ही शेपमध्ये या प्लीट्स येणार आहेत. प्लीट्स घेताना पिनअप घेऊन करून घ्या आणि खाली कप ठेवाल, ज्यामुळे शेप हा व्यवस्थित बसेल. प्लीट्स अतिशय सरळ सरळ दिसणार नाही. जर आपण ड्रेस घा किंवा ब्लाऊज वेअर करू तर त्यावेळेस प्लीट्स या व्यवस्थित आपल्याला दिसेल. अशा प्रकारे मी प्लीट्स घेऊन पिनअप करून घेते आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे पिनअप करून घ्यायच्या. आणि आता मी दुसऱ्या बाजूला सुद्धा सेम पद्धतीने प्लीट्स करून घेणार आहे. दोन्ही बाजूला, खालच्या आणि वरच्या बाजूला आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे. आता या दुसऱ्या बाजूला सुद्धा आपण पिनअप करून घेऊया.
अशा प्रकारे दुसऱ्याही बाजूला मी प्लीट्स करून घेत आहे. असं पूर्ण प्लीट्स करून पिनअप करून घ्यायचे आहे आपल्याला. आणि प्लीट्स झाल्यानंतर आर्मोलच्या साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आर्मोलवरनं अस्तरला जोडून स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर वेस्ट बाजूलासुद्धा स्टिच करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे प्लीटेड ब्लाऊजचा फ्रंट रेडी करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला सेकंड पार्टमध्ये मी सांगणार की यावर आपल्याला बेल्ट कशा प्रकारे अटॅच करता येईल.